हॅलो, आमची मॅरेज anniversary होती म्हणून हसबंडसाठी एक स्पेशल डिश बनवली, मस्त रसरशीत आणि दाणेदार असा बादामचा हलवा. आता मॅरेज anniversary आहे तर काहीतरी स्पेशल डिश बनायलाच पाहिजे आणि बादामाचा हलवा तर यांचा फेवरेट आहे, म्हणून मग हीच रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर हा बादामचा हलवा बनवण्यासाठी सर्वात आधी 5 ते 6 घंट्याआधी 200 ग्रॅम एवढे बदाम घेतले होते आणि हे बदाम कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवले जवळपास 5 ते 6 तासासाठी. 6 तासानंतर हे बदाम छान फुलले गेलेले आहेत, मस्त भिजलेत. आता हे बदाम एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करायचे, यामध्ये 1 ते 1.5 कप एवढं पाणी घालायचं आणि गॅसवर हे बदाम 2 मिनिटांसाठी छान बॉईल करून घ्यायचे. हे जे बदाम आहे ते आता पाणी यामधलं उकळलं गेलं आहे पण बॉईल नाही झालेलं आहे, तर अशी उकळी येऊन 2 मिनिटांसाठी बॉईल करायची, जेणेकरून याच्यावरची जी स्किन आहे ती व्यवस्थित निघून जाईल. 2 मिनिटांनंतर गॅसवरून उतरून हे जे पाणी आहे बदामामधलं चाळून घ्यायचं आणि हे पाणी थंड करून झाडासाठी आपण वापरू शकतो. चाळलेले बदाम थोडे चाळणीमध्येच पसरून घ्यायचे, जेणेकरून लवकर थंड होतील आणि थोडे गार झाले एखाद्या मिनिटानंतरच लगेच याची वरची साल अशी काढून घ्यायची. एकदम इझिली निघून जाते ही साल, बिलकुल काही कष्ट लागत नाही. तर अशा प्रकारे सगळ्या बदामचं मी साल काढून घेतलेले आहेत आणि हे साल काढलेले बदाम बघा किती मस्त दिसत आहे. आता साल काढलेले बदाम जे आहेत एक छोटं मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये हे सगळे बदाम टाकून घ्यायचे. तुम्ही बॅचेसमध्ये सुद्धा या बदामाचं पावडर करून घेऊ शकता. पाणी न घालता याचं पल्स मोडवर पावडर करून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे पावडर तयार केलेलं आहे. एकदम बारीकही नाही करायचं आहे आणि जाड रवा जसं असतं तसं आपल्याला याचं पावडर तयार करायचं आहे आणि पल्स मोडवर करायचं आहे. ह्या पावडरची कन्सिस्टन्सी किंवा जे टेक्स्चर आहे ते बिलकुल असं रव्यासारखं असायला हवं. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. यामुळेच हलवा मस्त दाणेदार होईल. आता आपण या हलव्यामध्ये टाकण्यासाठी साखरचं पाणी बनवून घेणार आहोत. त्यासाठी एका पॅनमध्ये अर्धा कप एवढी साखर घेतली आणि त्यामध्ये 1 कप एवढं पाणी घातलंय. 200 ग्रॅम एवढ्या बदामासाठी हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे. तर आता या साखर आणि पाण्यामध्ये थोडे हातानेच क्रश करून केसरचे धागे टाकले आणि फ्लेवरिंगसाठी 4 ते 5 वेलायच्या कुटून टाकल्या, जेणेकरून फ्लेवर छान येईल हलव्यामध्ये वेलायचीचा आणि केसरचा. आता हे पाण्यामध्ये हे जे साखर आहे ते पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे, साधारणतः 2 ते 3 मिनिटं. साखर पूर्णपणे विरघळून झाली. आता बघा तुम्हाला कलरही छान आलेला दिसत आहे हे आणि आपलं शुगर सिरप जे आहे ते तयार आहे, बाजूला ठेवून घेऊया. आता एका दुसऱ्या पॅनमध्ये 2 मोठे चम्मच एवढं साजूक तूप घेतलेलं आहे. या हलव्याला तूप थोडं जास्तच लागतं. साजूक तूप घेतलं की टेस्ट छान येते. तूप गरम झालं की यामध्ये 2 टीस्पून एवढं गव्हाचं पीठ टाकलं आहे. पोहे खायच्या चमच्यानेच 2 चम्मच टाकलंय.
गव्हाच्या पिठाच्या जागी तुम्ही बेसनही टाकू शकता किंवा बारीकवाला रवा सुद्धा वापरू शकता. एकदम लो फ्लेमवर हे गव्हाचं पीठ छान रोस्ट करून घ्यायचं. कलर बदलेपर्यंत असा सोनेरी कलर आला की हे गव्हाचं पीठ छान भाजून घेतलेलं आहे. आता यामध्ये जे आपण बदामाचं पावडर करून ठेवलेलं होतं ते बदाम टाकून घ्यायचे पावडर आणि एकदम लो फ्लेमवर हे बदाम आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे. म्हणजे बदामाचं हे जे पावडर आहे ते लो फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे, फिरवत फिरवत भाजायचं आहे जोपर्यंत याचा कलर चेंज होत नाही, थोडा डार्क कलर येत नाही, थोडं सोनेरी हे पावडर आपल्याला दिसत नाही तोपर्यंत. तसा हा जो बदामाचा हलवा आहे तो मॅरेज anniversaryला बनवला होता. 14 तारखेलाच आमची मॅरेज anniversary होती, पण माझी तब्येत बरी नव्हती म्हणून हा व्हिडिओ अपलोड करायला मला वेळ लागला. तर 2 चमचे तूप मी आधीच टाकलं होतं, 1 चम्मच तूप मी परत टाकलंय, मला थोडं तूप कमी वाटलं म्हणून. तुम्ही आपल्या अंदाजानुसार तूप घेऊ शकता. तर लो फ्लेमवर साधारणतः 6 ते 7 मिनिटं हा बदामाचा जो पावडर आहे ते मी छान रोस्ट करून घेतलाय. कलर बदललेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. एवढंच आपल्याला कलर हवा आहे. आता यामध्ये आपण जर शुगर सिरप तयार करून ठेवलेलं होतं ते पूर्ण सिरप टाकून घ्यायचं, कारण परफेक्ट प्रमाणामध्ये बनवलेलं आहे. कमी जास्त झालं असेल तर तुम्ही यामध्ये थोडं दूध सुद्धा टाकू शकता. साखरेचं पाणी टाकल्याबरोबर लगेचच फिरवायला घ्यायचं. आता तुम्हाला हे जे मिश्रण आहे ते पातळ वाटत असेल, पण जसं जसं हे मिश्रण शिजेल तसं तसं हे मिश्रण घट्ट होईल. तर फिरवत आहे मी आणि लो फ्लेमवरच शिजवून घ्यायचं आहे, लो फ्लेमवरच परतवायचं आहे. साधारणतः 2 ते 3 मिनिटांमध्येच तुम्ही हे बघू शकता मिश्रण जे आहे ते घट्ट झालेलं आहे. साखरेचं पाणी टाकल्यानंतर फिरवत फिरवत लो फ्लेमवरच आपल्याला जोपर्यंत हा हलवा घट्ट होत नाही, याच्यामधून तूप रिलीज होत नाही तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की हलवा बनवताना हा हलवा हातावर उडू शकतो, त्यामुळे एकदम काळजीने फिरवत फिरवत परतून घ्यायचा आहे. हा हलवा दाणेदार टेक्स्चरमध्ये येण्यासाठी आणि परफेक्ट कन्सिस्टन्सी येण्यासाठी साधारणतः 10 ते 11 मिनिटं आपल्याला परतून घ्यावा लागतो. तर इथे साधारणतः 8 ते 9 मिनिट झाले. हलवा तर हा घट्ट झाला आहे, पण याच्यामधून तूप रिलीज नाही झालेलं आहे, जस्ट सुरुवात झालेली आहे. अजून याला 3 ते 4 मिनिटं परतून घेणार आहे. तर आता टोटल 11 ते 12 मिनिटं झालेली आहे. तर 3 ते 4 मिनिटं मी परत याला परतून घेतलं होतं आणि आता तुम्ही इथे टेक्स्चर बघू शकता, हलव्यामधून तूप पण रिलीज होत आहे आणि टेक्स्चर अगदी दाणेदार झालाय, कलर सुद्धा बदललेला आहे आणि परफेक्ट दाणेदार मेल्ट इन माउथ असा बादामचा हलवा तयार झालेला आहे. आमच्याकडे या बदाम हलव्याला आम्ही अमीरोवाला हलवा म्हणतो, कारण बदाम खूप सारे लागतात, तूपही लागते आणि मेहनतही खूप लागते, पण तेवढाच चविष्ट आणि पौष्टिक सुद्धा आहे. नेहमी नेहमी नाही, पण वर्षातून एकदा हिवाळ्यामध्ये हा हलवा खायलाच पाहिजे आणि एकदा हा हलवा खाल्ला तर बाकी सगळं यापुढे फिकं वाटतं. तर मग एकदा तरी हा हलवा करून बघा आणि जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.